बैठक झाली का हो तू? कायला भेडवा लागली?
काय केलं हो म्या? आ?
काय केलं म्हणजे? मला जवळ येत असते का? भेलो ना मी. काय डुऱ्या मशिवानी पाहा लागली वा?
डुगूचे पप्पा, कम्प्युटर शिकवा ना जी.
कम्प्युटर आणि तुला विसरली का तू? आज जशी तुझी कम्प्युटर चालवण्याची इच्छा होत आहे ना, तशी तुझी मागं गाडी चालवण्याची इच्छा झाली होती. त्या राधा मावशीला उडवलं होतं तू, विसरली का? आणि म्हणती कम्प्युटर शिकायचं आहे. हो तिकडं. आजही ती दिसली ना तुम्हाला रस्ता भरला लागते, कारण की टोपलं मारते ती. म्हणती की तुझ्या बायकोंना मुद्दा म्हणून सोडवलं मला.
बरं झालं ठोकलं दिलं तर तसंच पाहिजे तिला, ते गुणान पडली ती.
ए बाई, माझं डोकं नको खाऊ, मला काम करू दे.
शिकवा ना जी, शिकवा ना, हो शिकवा ना जी, शिकवा ना.
डुगूची मम्मी, कम्प्युटर शिकायला डोकं लागते, डोकं.
नाही शिकवत का? नका शिकू. मी पण तुम्हाला चॅलेंज करतो, एका महिन्याच्या आत मी कम्प्युटर शिकवून दाखवील तुम्हाला. काय बाई, एवढुल्या आजकालच्या एवढुल्या पोट्ट्याला येते कम्प्युटर खेळता, पण मला येत नाही. हो ना, यायला म्हणलं यायला म्हणलं मला शिकवा, मला शिकवा म्हणलं, मला कम्प्युटर चालवता येत नाही, तर म्हणतात हो कम्प्युटर चालवता येत नाही, दिमाग लागते म्हणते त्यासाठी दिमाग. या पोट्ट्याला म्हणू का मी शिकव म्हणून, मला शिकवल काय हो? नाही, हे हे पट्ट भल्लं आहे, हे बापानीच आहे. हा बापाचा पितू आहे ना, बापाचा पितू, बापाने काय म्हणले पी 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 काय करत जाते.
मम्मा काय झालं, काय बघत आहे?
काय नाही, कुठं काय झालं?
मम्मा तुला कम्प्युटर येत नाही ना? मम्मा ठीक आहे, मी तुला शिकवतो. ये.
खरंच का? खरं खरंच शिकवता की खरंच? हा मला लय इच्छा आहे रे शिकायची, शिकव ना मग.
ये मम्मा बाय. मम्मा मम्मा असं नाही, असं नाही. मम्मा पहिले माऊस हँडल करणं शिकावं लागते, मग पेंटिंग मधून मग आपण पेंटिंग नेण्याची असती, त्याला आपण गेम डाउनलोड आणि करायसाठी त्याला आपण करतो.
हा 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 हम्म.
मी शिकलो ते मी.
नाही बाई, कोणत्या यांना उंदीर दिसायला पोट्ट म्हणते, यानं उंदीर म्हणते म्हणलं. काय माय, नुसतं डोक्याचं दही झालं माय, काय डोक्यात भूषण आहे माया. हो, यापेक्षा तर मग शिलाई मशीन बरी आहे. हो ना, नुसतं या छिद्रातून टाका, त्या भोकातून काढा, खालीवरी पाय करा, झालं. एवढं तर सोपं आहे. हे किती कठीण आहे माय, डोक्यात काय जाईना ते. आता काय करू पण? पोट्ट कुठं गेलं का? डुगू, ए डुगू, अरे हे काय झालं बाय बरं जरसं?
Oh my God, हे काय केलं मम्मा तू?
मी काय नाही केलं. तसं तर तो जसं जसं सांगितलं ते हे उंदीर हलवायचं, मी तसंच ते उंदीर हलवलं. मी काय नाही केलं. हे पाय बाबा, काय झालं तर हे मी काय नाही केलं.
पप्पाच्या माझ्या कम्प्युटर खराब करून टाकला.
माय, खराब झालं का काय? आता कसं? तो बाप तर काय तर सोडत नाही बाई मला.
आता पप्पा तर शोधत नाही. आता मी पप्पाला नाव सांगते.
शाबाश बेटा.
ए, सांगू नको ना, सांगू नको ना डुगू.
गेले काय झाला आता? रात्रीपर्यंत तर बरोबर चालला होता. गेले बी मा बायकोसारखं झटके यायला लागले वाटते.
पप्पा पप्पा, मम्माने तुमचं कम्प्युटर खराब करून टाकलं.
हे प्रभु, काय विचार ना. डुगूची मम्मी, डुगूची मम्मी.
काय?
Run.
काय?